हाय हॅलो गायज, कशा आहात तुम्ही? मी अमृता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि welcome back to our new blog. तर कशा आहात तुम्ही? मजेतच आहे ना? तर मजेतच असायला हवं. माझा आवडता सण म्हणजे गुडीपाडवा ना. आजच्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होते आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचं आयुष्य सुख आणि समृद्धीचे जावो. मंडळी, कशा आहात तुम्ही? तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अजून एकदा स्वागत आहे. तर गाईज, हा आमच्या घरातला दुसरा पाडवा आहे आणि त्या दिवशी मी लवकरच उठले होते गाईज, सकाळी सहा वाजता, कारण त्या दिवशी सागरला ऑफिसला जायचं होतं. त्या दिवशी सण सणासुदी दिवशीसुद्धा सागरला ऑफिस होतं, कारण की मार्च एंड असल्यामुळं सागरला तीन दिवस सुट्ट्या होत्या, शनिवार, रविवार, सोमवार. तरीसुद्धा सागरना ऑफिसला जावं लागलं, कारण की मार्च एंड असल्यामुळे ना ऑफिसमध्ये खूप सारी कामे होते, त्याच्यामुळे त्यांना सणासुदी दिवशीसुद्धा ते घरी थांबू शकले नव्हते. आणि मला बोलले आज तरी मला डबा दे, म्हणून मी लवकर उठले आणि सण होता त्याच्यामुळे पण लवकर उठले. मस्त आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाली, नवीन कपडे घालून रेडी होती, कारण त्या दिवशी तर पाडवा आणि नवीन वर्षाची सुरुवात होती. म्हटलं नवीन कपडे घालून आपला मस्त दिवस असा जावो. आणि मग नंतर मी मेकअप वगैरे काही सुद्धा केला नव्हता आणि तसेच फाउंडेशन वगैरे लावलं आणि लिपस्टिक लावली आणि चला म्हटलं आधीच तर आमची मॅडम रडत असते आणि आज मी लवकर उठले तर मग म्हणून ती पण उठू शकते, म्हणून पटकन मी किचनमध्ये एंट्री केली. तोपर्यंत सागर आमचे मस्त आंघोळ वगैरे करत होते आणि मी त्यांना म्हटलं आज तरी ऑफिसला जाऊ नका सणासुदी दिवशी, तर ते मला बोलले की जावं लागतंय, मार्च एंड आहे आणि भरपूर सारा माझ्या कामावर लोड आहे, त्याच्यामुळे मला जावं लागते, सणसुद्धा आहे, आज तरी निदान तुम्ही लेट जावा दहा अकरा बारा वाजता. तर मग ते बोलले हो चालेल, मी लेट जातो, गुढी वगैरे उभा करून जातो. मग मस्तपैकी मी किचनमध्ये आली, पहिले भांडी वगैरे लावली, रात्री घासलेले वगैरे होते. आणि नंतर मग आज मस्त असं मी काही पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे करणार नव्हते, त्या दिवशी होळीला केलेला होता. म्हटलं आज मस्तपैकी पुरी आणि आमरस वगैरे श्रीखंड याचा करावा आणि सागरला पण टिफिन द्यायचा होता, म्हणून म्हटलं सगळ्यात सोपं मस्त असं श्रीखंड आमरस वगैरे करावं. आणि पाडव्या दिवशी श्रीखंड आमरस पुरी वगैरे हे सर्व काही करतात आणि मला वरण भात वगैरे चटण्या वगैरे सर्व काही करायचं होतं, पण काय करावं, आमची मॅडमच लवकर उठून बसलेली होती. मी सहाला उठले तर ती मॅडम सातलाच उठून बसलेली होती आणि तिथून पुढे तिचं सुरू झालं की मम्मा ये माझ्यापाशी झोप वगैरे असं काही ती करू लागली. आणि मग नंतर मी काय केलं, पहिल्यांदा मी आले, पहिला आमरस वगैरे करून घेतला, नंतर तिकडं बटाटे वगैरे शिजू घातले, कारण की आज बटाट्याची भाजी पुरी वगैरे करायची होती. आणि मग नंतर मी काय केलं, एकच मी सागरला बोलवते, एकच आंबा आणा, जास्त पण आणू नका, कारण की मला पण जास्त आमरस वगैरे आवडत नाही, सागरच खातात, मी खाल्ला तर एक दोन चमचेच खाते, जास्त मला आवडत नाही. असा आंबा आवडतो पण आमरस मला नाही आवडत आणि मला ते हातानं करायला आमरस आवडत नाही. मी मिक्सरमध्ये काप करून त्याला ग्राइंड करून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड करून साखर आणि मीठ टाकून इथं माझा आमरस वगैरे तयार झालेला होता. नंतर मला भाजीची वगैरे फोडणी देऊन पुऱ्या वगैरे करून घ्यायच्या होत्या. तोपर्यंत आमची गुगी उठली आणि आमरस नुकता करून ठेवला तोपर्यंत गुगी उठून बसली आणि तिला समजावण्यात अर्धा तास निघून गेला. मॅडम काही झोपायचं नाव घेत नव्हत्या, चलच म्हणायचे मला झोपायला. आणि मी पहिल्यांदा उठल्या उठल्या कणिक वगैरे सगळं मळून वगैरे ठेवलं होतं, त्याच्यामुळे मला सोपं गेलं. एका तासामध्ये माझा स्वयंपाक झाला, पण गुगीमुळे थोडासा लेट झालेला होता. नंतर आमरस केला आणि फ्रीजमध्ये ठेवला सेट होण्यासाठी. गार आमरस मस्त लागतो. आणि मग नंतर ना मी भाजीची तयार वगैरे करून घेतली होती. सगळं मी सामान चिरून वगैरे ठेवलेलं होतं, कारण की आमची मॅडम काहीच करून देत नाही. एकदा उठली ना तिचं सुरू होतं, एकतर किचनवर येऊन तर बसते, नाहीतर काही तर तिचं काम सुरू असतं. मग नंतर मी इथं जिरी मोहरीची आणि मिरची वगैरे कांदा वगैरे टाकून त्याला फोडणी दिली, चांगलं परतून दिलं. त्यात उकडलेले बटाटे टाकली, त्यात मीठ आणि हळद टाकून त्याला चांगलं परतून घेतलं आणि चांगलं थोडंसं पाच दहा मिनटं शिजवून दिलं. आणि नंतर मग एका बाउलमध्ये त्याला ट्रान्सफर करून घेतलं. मग नंतर मी पुऱ्याची तयारी करायला घेतली आणि आमची गुगी उठल्यापासून रडत होते. आणि तुम्हाला सांगते मुलांचं कसं असतं, आणि कुठला सणसूद असला, कुठला कार्यक्रम असला, बर्थडे पार्टी असली, कुठं जायचं असलं मुद्दाम रडणार. कोणता घरामध्ये कार्यक्रम असला ना मुद्दाम रडणार. आणि असं एरवी चांगलं असणार, खेळणार करणार. आणि मी गुगीचं प्रत्येक वेळेस बघत आली, कुठला सणवार असला ना चांगलं रडणार, उगाच रडणार. रडणार म्हणजे त्याला काही कारण नसतं तरीसुद्धा रडणार. आणि मग असा लय राग येतो, कारण की काम पडलं इथं बघा तिनं रडतच होती आणि काम पडलेलं वगैरे असतं आणि मुलं रडत असतात आणि डोक्यामध्ये वेगळंच असतं, आपल्याला हे करायचंय, ते करायचंय, असं करायचंय, तसं करायचंय. आणि मग नंतर सगळं विसरून जातं. मग ही मुलं रडण्याची कारणं अशी असतात की त्यांना आई जवळ लागते आणि आपल्याला एक प्रकारचं एक एक इकडं नवऱ्याला पण सांभाळायचं असतं, एक मुलांना पण सांभाळायचं असतं आणि घर पण सांभाळायचं असतं आणि घरातली सगळी कामे पण हँडल करायची असतात. आणि मुलं अशीच करतात. मी ना प्रत्येक वेळेस बघितलं, माझ्या बहिणीचं पण असं आणि माझं पण असं. कोणता सणवार असला, काही कार्यक्रम असला की मुलं रडणार म्हणजे रडणार, काही करून देणार नाही. अशी एरवी छान खेळणार, चांगली मस्त खेळणार, पण कुठलं कार्यक्रम वगैरे असला ना मुद्दाम रडणार, कारण की काय त्यांना करूनच द्यायचं नसतं ना, मम्मीला नुसतं जवळ बसवायचं असतं. आणि मग नंतर इथं मी सगळ्या पुऱ्या वगैरे करून घेतल्या एक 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 एक. आणि नंतर सगळ्या माझ्या पुऱ्या करून झाल्या. तुम्ही पाहिलं असेल आमची गुग्गी रडत होते, तिकडे सगळं तयार वगैरे होत होतं. आमची मॅडम सातलाच उठून बसलेली होती. नंतर पुऱ्या वगैरे केल्या आणि सागरला पण खूप उशीर झालेला होता. दहा वाजल्या त्या ऑलमोस्ट. मला उरकायला साडी वगैरे घालायला साडे दहा वाजलेल्या होत्या. सगळ्यांच्या गुढी उभा करून झालेल्या होत्या, आमचीच राहिली होती. आणि त्यात आमच्या गुगीचं कसं सागरने वगैरे नवी कपडे घातली होती आणि तिला असं वाटलं की सागर बाहेर चालले, त्याच्यामुळे ती एवढं मोठ्या मोठ्यानं रडत होती आणि खालपर्यंत त्यांना घेऊन गेली, चलच म्हणायची बाहेर, कारण की सागरला ऑफिसला पण जायचं होतं, इथं गुढी पण उभा करायची होती आणि मला साडी पण घालायची होती. त्यात मला एवढा राग आलेला होता, मी पटकन कशी बशी साडी घातली, ना मेकअप ना काही रील्स शूट केलं ना फोटोज काढले, काहीसुद्धा केलं नाही. पटकन कशी बशी साडी वगैरे घातली आणि गुगीनं खरंच काहीच करू दिलं नाही. मस्त अशी मी पाडव्याला घेतली होती साडी, मस्त रील्स वगैरे काढायचं, फोटोज करायचे असे वगैरे काय काय असं मी ठरवलेलं होतं, पण गुगीनं आमचा हे सगळा प्लॅन स्पॉईल केलेला होता.
आणि मस्त असं उरकले, साडी वगैरे घातले, काहीच केलं नाही मी. साधे सिंपल पोरी पाठीमागं बांधलेली होती. गुगीनं काहीच उरकून दिलेलं नाही. तुम्ही बघा इथं गुगीनं आंघोळ सुद्धा केलेली नव्हती, कशी मध्ये मध्ये करत होती. माझी पाडव्याची तयारी महिना अगोदरपासून चाललेली होती. मस्त साडी वगैरे घेतली, ब्लाऊज वगैरे त्याचा स्टिच केला, मस्त असा ॲट्रॅक्टिव्ह ब्लाऊज वगैरे शिवला, लेस वगैरे लावून. आणि माझं खूप इच्छा होती असं लेस वगैरे लावून ब्लाऊज वगैरे शिवायची आणि खूप भारी पण दिसत होता. मी तुम्हाला शो पण केलेला होता. त्या दिवशी खूप सारं काही असं ठरवलं होतं, असं करायचं तसं करायचं, मेकअप करायचं, असं मस्त तयार व्हायचं, फोटो वगैरे काढायचे, कपलचे फोटो काढायचे, थोडंसं दोन तीन रील्स करायचे, असं सर्व काही मी ठरवलेलं होतं. आणि आमच्या गुगीने काही करू दिलं नाही. आमच्या मॅडमच्या रडतच होती. आणि ह्याची पाडव्याची तयारी मी सगळी आदल्या दिवशी हार वगैरे फुलं आणून घरी माळा वगैरे तयार केलेल्या होत्या. सर्व काही आमचं सगळं तयारी होतं, पण आमच्या गुगीनं काहीसुद्धा करू दिलं नाही. एक आई असला ना, आई काहीसुद्धा करू शकत नाही. आईनं ठरवलं ना आपण असं करू तसं करू, ती काहीसुद्धा करू शकत नाही. तिच्या मुलासमोर ती नतमस्तक शेवटी होते, जसं आहे तसंच ती स्वीकारते. आणि मग नंतर इथं सागरला पण सागरचं पण काही डोकं चालत नव्हतं, कारण की गुगीच तेवढे रडत होती. नंतर आरती आली, आरती संग थोडीशी गुगी खेळली आणि मग मी तिथं गुढी उभा करत करत आरती संग पण बोलत होती. आणि सागर आणि सा त्यात सागर पण विसरले कसं काय करायचं काय नाही करायचं. आणि गुगीने एवढा त्रास दिलता ना त्या दिवशी, रडतच होती, तिचं काय कळतच नव्हतं. तुम्ही म्हणताल गुगीचं सांगती का पाडव्याचं सांगते? हो, मी गुगीचं पण सांगते आणि पाडव्याचं पण सांगते. नंतर गुढी अशी मस्त उभा केली. एरवी सगळं सामान जागेवरच असतं, नेमकी सणासुदी दिवशी काही सापडत नाही. नंतर सागरनं बांबूला हळदी कुंकू वाहिलं, त्याची पूजा केली. आणि मग नंतर मी रांगोळीसुद्धा काढलेली नव्हती, कारण की तुम्हाला तर सगळं सांगितलं आहे, म्हणच्यासारखं गुगी गुगी करते. नंतर मी फुलाचीच रांगोळी काढली आणि बहीण पण आली नव्हती, कारण की ती पण आजारी होती. मस्त अशी गुढी रीतिरिवाजाने उभी केली. आणि मी तुम्हाला पाठीमागे सांगितलं होतं, आम्ही दोघी बहिणींनी साड्या आणल्या होत्या सेम सेम चंद्रकोर पैठणी. त्यातली मी एक वेअर केलेली होती आणि एक गुढीला उभा केलेली होती. नंतर सागरने नारळ वगैरे फोडला. आणि तुम्हाला सांगायचं विसरलं, सागरने डोक्यावर रुमाल ना टोपी ना काहीच केलं नाही, कारण की सागरचं सुद्धा डोकं चालत नव्हतं. सागरला टेन्शन आलेलं होतं, ऑफिसला पण जायचंय, गुढी पण उभा करायची, तर त्यात आमच्या मॅडम पण रडत होते. मुलांसमोर कुणाचं काहीच चालत नाही, त्यांच्यासमोर पूर्ण नतमस्तक व्हावं लागतं. आणि नंतर मस्त अशी गुढी उभा केली. आणि गाईज तुम्हाला सांगते, गुढी उभा केली आणि मी आरती लावली ना, आरती लावली की एक दोन मिनिटातच माझ्या आरतीमध्ये असं फुल तयार झालं, तुम्ही पहा. आणि कसं असतं माहिती आहे का, तुम्हाला सांगते, मी ना कधी पण देवपूजा करू द्या, माझ्या आरतीमध्ये ना असं फुल तयार होतंच गाईज. कधी चंद्रकोर होतं, कधी गुलाबाचं फुल उमलतं, कधी जास्वंदीचं उमलतं, कोणत्याही आकारामध्ये, कधी ओममध्ये हे होतं. म्हणजे मी तुम्हाला सांगते, मी प्रत्येक बारीने देवपूजा करते ना, त्यावेळेस माझ्या आरतीमध्ये हे फुल तयार होतंच. असं असं वाटतं की देवाची आपली भक्ती त्यांच्यासमोर पोहोचत आहे. आणि त्या दिवशी पाडव्या दिवशी सुद्धा असं हो, मला तर खूप आश्चर्य वाटलं आणि असं वाटलं की आज आम्हाला पाडव्याचा दिवस चांगला गेलेला आहे. आणि मग नंतर मी काय केलं बघा, इथं आमची मॅडम झोपलेली होती आणि नंतर मी साडी वगैरे काढली. आणि कारण की मला दिवसभर ठेवायची होती, पण गुगी पण आमची फीड वगैरे करते, त्या साडीमध्ये मी तिला नाही फीड वगैरे करू शकत. आणि इथं माझा सगळा स्वयंपाक वगैरे केलेला होता, मी झालेला पण होता. आणि आमची मॅडम झोपलेली होती, तिला झोपी घातलं होतं, कारण की सकाळी ती कधी सात वाजता उठलेली होती, रडतच होती मॅडम. तिनं रडून रडून पाक डोळे वगैरे सुजलेले होते तिचे. ना जेवण ना पाणी ना चहा ना काहीच केलं नाही तिनं त्या दिवशी. आणि मी सगळा घरातला राडा वगैरे आवरला, साडी वगैरे काढून ठेवली, त्याची घडे वगैरे घालून ठेवली. फक्त फक्त अर्ध्या तासासाठी मी साडी घातली. असं ठरवलं होतं की दिवसभर साडी घालायची, पण काही नाही करू शकले मुलासमोर मी. आणि मग नंतर असं किचन वगैरे साफ वगैरे करून घेतलं गाईज. आणि नंतर आमच्या मॅडमला इथं मी वरण भात वगैरे शिजायला टाकला आणि इथं मी सगळं झाडून वगैरे घेतलं. आणि इथं पहा तुम्ही, आमची मॅडम उठलेली होती, लवकरच झोपलेली होती तिनं साडे दहा वाजता, नंतर दोन वाजता उठली. आणि मग नंतर मी पुसून वगैरे घेतला माझा हॉल, बेडरूम, किचन. आणि इथं बघा आमची मॅडम अजूनसुद्धा पारोशी होती, तिनं आंघोळसुद्धा केलेली नव्हती. आणि सणासुदी दिवशी माझी मुलगी अशी पारोशी होती, कारण की कार कारणास्तव तीच होती तिला. आणि मग नंतर माझं सगळं इथं काम वगैरे झालं होतं. आरती तिच्याबरोबर खेळत होती. तुम्ही पहा इथं मस्त काम झालं माझं आणि असं एवढं फ्रेश वाटतं ना काम झालं. आणि सणासुदी दिवशी माझं लवकर काम झालं होतं, कारण की लवकर उठली होती. आणि तीन जरी वाजले तरी माझं जेवण झालं नव्हतं. सकाळी नऊ वाजताच माझा स्वयंपाक झालेला होता. मस्त असं बटाट्याची भाजी, आमरसपुरी, श्रीखंड केलेलं होतं. मस्त मी आणि आरतीनं जेवण केलं आणि एकदम भारी वाटलं जेवल्यानंतर. तर असा होता माझा आजचा दिवस. तसं जेवण घेतलं, थोडं बसले आणि नंतर गुगीला आंघोळ वगैरे घालून घेतली आणि तिला नवीन आलेले कपडे घातली. भले सकाळी का नका होईना, दुपारी तरी तीन चार वाजता घातली. आणि मग नंतर आमच्या मॅडमला पण वरण भात दिला खायला. तुम्ही बघा तमाशा, तिनं काय काय केलं, कसं कसं केलं. आमची मॅडम ना काहीसुद्धा घरामध्ये ठेवत नाही. ह्याच्या अगोदर पण तुम्हाला सांगितलेलं होतं मी की तिनं कशी कशी करते, काय करते. एकही वस्तू तिनं माझ्या घरातल्या ठेवल्या नाही, लिपस्टिक ना, नेल पॉलिश ना, माझं मेकअप किट वगैरे काहीसुद्धा ठेवलं नाही तिनं. बघा इथं तिनं स्वतःचा अवतार कसा केला, हातात बांगड्या घातल्यात, तिनं माझं चोकर गाड्यामध्ये अडकवलेलं होतं, टोपी घातलेली होती. तिला असा समज होता की आता नवीन कपडे घातले ती आणि आता टोपी घालून चला बाहेर. मला ना तिचं एवढं हसू येत होतं ना, मी दिवसभर मी हसत होते तिचा ह्या लुक बघून. आणि तिला ना असं जोकरच वाटत होतं. तिनं ही फ्रॉक मी आणलेली होती तिला, ॲक्च्युली साडेचार वर्षाची म्हणून मी फ्रॉक आणलेली तिला, खूपच मोठी झालेली होती. आणि मी तुम्हाला दाखवलं होतं बघा, तिनं काही पण माझं सामान काढून बसते आणि असं खेळत बसते बघा. तिनं स्वतः सामान काढून हे गळ्यात वगैरे घातलेलं होतं. तिथं माझी बहीण तिला चिडवत होती काढ म्हणून टोपी, तरी सुद्धा तिनं काढत नव्हती. आणि गुगी आमची एवढी आगाव झालेली आहे ना, घरामध्ये एवढ्या उचका पाचका करते ना, खूपच करते. मग आता तिचं खूप टेन्शन येतं पुढं जाऊन तिनं असं काही करू नये, कोणाच्या घरात जाऊन उचका पाचक्या वगैरे करू नये. माझी बहीण मला म्हणत होती तिच्या मुलीला खूप घाण सवय, तिला चांगली सवय वगैरे लाव. मग नंतर तिने इथं कॉफी वगैरे करत होती. मग संध्याकाळी आम्ही गुगीला खाली घेऊन गेलो. नंतर स्वतःच्या घरात फ्रीच असलं पाहिजे असं थोडी नाही. मीच तिच्या माझ्या बहिणीला खेळत होते, असू दे लहान मुलं आहे, तिला काही समजतं एवढं. नंतर मग मी गुगीला खाली घेऊन गेले संध्याकाळी, थोडंसं तिला खेळवलं आणि वरती आली. नंतर गुढीचा उतरवायचा टाईम झाला सात वाजता. मी थोडं उशीर झाला कारण की गुढीला खाली खेळवत होती. नंतर गुढी उतरवली, सगळं सामान काढून ठेवलं. आवडलं का तुम्हाला gudipadwa विशेष ब्लॉग? आवडला तर नक्की सांगा आणि भेटू मग आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching. तर बाय एव्हरीवन.